नमस्कार मैत्रिणी, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण केसाविषयी माहिती. तर केस बरेच जणांचे गळतात, तर त्यासाठी मी उपाय सांगत आहे. जेव्हा तुम्हाला डोकं धुवायचं असेल, हे बघा, मेथी पावडर तुम्ही घरीच करू शकता. याच्यातलं मेथी पावडर तुम्ही एक चमचा घेऊ शकता, आवळा पावडर एक चमचा घेऊ शकता आणि रीठा पावडर एक चमचा आणि शिकाकाई पावडर एक चमचा, असं चारीचं मिश्रण तुम्ही करून केसांना केस धुवायच्या वेळेस दहा मिनटे अगोदर तुम्हाला लावायचं आहे. आणि लावल्याच्या नंतर ते डोक्याला लावल्यानंतर हडकू द्यायचे केस, दहा मिनटे थांबायचं आणि दहा मिनटाच्या नंतर तुम्ही डोकं धुवून धु डोकं धुवू शकता समजा. तर माहिती कशी वाटली, काय वाटली, रिझल्ट तुम्हाला चांगला येतो हे मला माहितीच आहे, मला स्वतः अनुभव घेतला आहे मी. आणि तुम्ही पण मला रिझल्ट कमेंट करून सांगा. अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.